नमस्कार, मी श्रद्धा. तुम्ही पाहत आहात Chhapa Kata. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत, ज्या गेल्या काही वर्षांपासून रखडलेल्या होत्या. सुप्रीम कोर्टानं या संदर्भात महत्त्वपूर्ण आदेश दिले आहेत आणि त्यानंतर राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. विशेषतः भारतीय जनता पक्षाने स्वबळावर लढण्याची तयारी दर्शवली आहे, तर महायुतीच्या रणनीतीबाबत चर्चा रंगत आहेत. चला तर जाणून घेऊया याबाबत सविस्तर माहिती. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, ज्यात 29 महानगरपालिका, 26 जिल्हा परिषदा, 257 नगरपालिका आणि 289 पंचायत समितींचा समावेश केला आहे. गेल्या 4 वर्षांपासून विविध कारणांमुळे रखडल्या होत्या. कोरोनाच्या संकटामुळे आणि ओबीसी आरक्षणाच्या कायदेशीर पेचप्रसंगामुळे या निवडणुका लांबणीवर पडल्या होत्या. त्यामुळे अनेक ठिकाणी लोकप्रतिनिधींऐवजी प्रशासकच कारभार पाहत होते, ज्यामुळे जनतेच्या समस्या सोडवण्यात अडचणी येत होत्या. 5 मे 2025 रोजी सुप्रीम कोर्टाने महत्त्वपूर्ण निर्णय देत राज्य निवडणूक आयोगाला 4 महिन्यात या निवडणुका घेण्याचे आणि 4 आठवड्यात अधिसूचना जारी करण्याचे आदेश दिले आहेत. कोर्टाने स्पष्ट केलंय की निवडणुका जुन्या प्रभाग रचनेनुसार होतील आणि ओबीसी आरक्षण 2022चा बांठिया आयोगाच्या अहवालापूर्वीच्या स्थितीला असेल. या निर्णय महाराष्ट्रातील राजकीय वातावरणाला गती देणारा ठरला. या आदेशानंतर महायुती, भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि महाविकास आघाडी काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट यांनी तयारीला सुरुवात केली आहे. मात्र पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीत बिघाडी होण्याची शक्यता आहे. पुणे भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी स्वबळावर 105हून अधिक नगरसेवक निवडून आणण्याचा दावा केलाय. 2017च्या निवडणुकीत भाजपाने पुणे महानगरपालिकेत 100 नगरसेवक निवडून आणले होते आणि नुकतेच शिवसेना उबाठाच्या 5 माजी नगरसेवकांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. यामुळे भाजपाकडे सध्या 105 माजी नगरसेवकांचा पाठबळ असणार आहे. भाजपाने पुण्यात आपलं संघटन मजबूत केलं आहे. त्यांनी 5.5 लाख प्राथमिक सदस्य आणि 9,000 सक्रिय सदस्यांची नोंदणी पूर्ण केली आहे. याशिवाय स्थानिक नेतृत्वाला स्वबळावर सत्ता मिळवण्याचा विश्वास आहे. मात्र महायुतीत एकत्र लढण्यास जागा वाटपाचा पेच निर्माण होऊ शकतो. अनेक इच्छुकांना तिकीट मिळणार नाही याची भीती आहे. त्यामुळे काही स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकला चलो रे या भूमिकेत असणार आहेत. पुण्यातील काही भाजप कार्यकर्ते खासगीत म्हणाले की त्यांना महायुती नको, कारण त्यांचा पक्ष स्वबळावरच जिंकू शकतो. दुसरीकडे महायुतीतील इतर पक्ष, विशेषतः शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यावर कशी प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुती एकत्र लढेल असं म्हटलं आहे, पण स्थानिक पातळीवर वेगवेगळे निर्णय होऊ शकतात असंही त्यांनी सूचित केलं आहे.
महाविकास आघाडीही या निवडणुकींसाठी रणनीती आखत आहे. काँग्रेसने गेल्या विधानसभा निवडणुकीत 101 जागांवरून लढून केवळ 16 जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे त्यांच्यासमोर मोठं आव्हान असणार आहे. स्थानिक निवडणुकी, प्रभाग रचना, मतदार याद्या या ओबीसी आरक्षणाची अंमलबजावणी यांसारख्या बाबींमुळे निवडणूक आयोगासमोर मोठी अडचण निर्माण होणार आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार महाराष्ट्रात सप्टेंबर 2025 पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळेल. भाजपाची स्वबळाची तयारी आणि महायुतीतील संभाव्य मतभेद यांमुळे राजकीय समीकरणं बदलू शकतात. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Chhapa Kata या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.